मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली नसल्यानं शिवसेनेचे ज्येष्ठ नेते Deepak Kesarkar आणि Abdul Sattar नाराज असल्याच्या चर्चा सुरू आहेत. मात्र नाराजीच्या चर्चांवर या दोन्ही नेत्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. नवीन रक्ताला वाव द्यायला पाहिजे, त्यामुळे मी नाराज नाही अशी प्रतिक्रिया केसरकर यांनी दिली आहे. तर मंत्रिपद मिळालं नसल्याने नाराज नाही असं स्पष्टीकरण माजी मंत्री Abdul Sattar यांनी दिलं आहे.
नवीन रक्ताला वाव द्यायलाच लागतो आणि आज अनेक जे नवीन मंत्री झाले आहेत त्यांच्या दृष्टीने आनंदाचा दिवस आहे. दुसऱ्याच्या आनंदामध्ये सहभागी होणं हे सुद्धा एक maharashtraची परंपरा राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे ज्या लोकांना कुठेतरी बाजूला राहिले असतील, माझं खात्री आहे की त्यांचे त्यांचे पक्ष हे त्यांचा योग्य तो मान ठेवतील आणि शेवटी आपल्याला काम करायचं असतं ते राज्यासाठी काम करायचं असतं.
मंत्रिपदापासून डावलण्यात आलं काय?
अरे काही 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 नाराज नाही, कुठेही कुठेही काही नाराज नाही.
परंतु ज्या पद्धतीने अल्पसंख्याक समुदायाला नेतृत्व देणं
जे हसन मुश्रीफ साहेबांना दिलं ना.
परंतु सर.